मनसे नेते माजी आमदार राजूदादा पाटील यांनी त्यांच्या कार्यकाळात पलावा जवळील सतीश पाटील यांच्या कुटुंबाचे असलेले महालक्ष्मी हॉटेल हे अनधिकृत आहे अशी याचिका हायकोर्ट येथे टाकली होती. याच दरम्यान कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने सुद्धा हे हॉटेल अनधिकृत असल्याचे जाहीर केले होते. मात्र न्यायालयीन लढाई सुरू झाल्यानंतर आज कोर्टाने दीपा सतीश पाटील कुटुंबाच्या बाजूने हा निकाल दिलेला आहे. दीपा सतीश पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेऊन हे सांगितले की आम्ही विकास कामासाठी आम्ही आमची जागा दिली होती, याबद्दल आम्हाला शासनाकडून आतापर्यंत कोणताही मोबदला मिळालेला नाही. मात्र माजी आमदार यांनी केलेले आरोप चुकीचे होते. कोर्टाचे निर्णय आमच्या बाजूने आलेले आहेत की जनहित याचिकेत ह्यात जनतेच्या विकास कामात कुठेच अडथळा येत नसल्याचा उल्लेख निर्णयात केला आहे. माजी आमदार राजू पाटील यांच्यातर्फे जनहित याचिका करण्यात आली होती. ती सन्माननीय कोर्टाने जर निर्णय दिला असेल तर तो पडताळून पुन्हा आम्ही याचिका करण्याचा विचार करू. मात्र अद्याप ही कोर्टाची प्रत प्राप्त झालेली नाही असं मत मनसेचे जिल्हा संघटक हर्षद यांनी मत व्यक्त केले आहे.
संदर्भामध्ये याचिका फेटाळण्यात आलेली आहे. काय नेमकं प्रकरण आहे त्या संदर्भात?
नाही, मुळात कसं आहे का 2020 साली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने लक्ष्मी हॉटेल आणि त्या इतर जे अनधिकृत बांधकाम आहेत त्या संदर्भात एक आदेश दिलेला होता का हे सर्व अनधिकृत आहेत म्हणून. तर 2020 आणि त्यापूर्वी देखील आदरणीय माजी आमदार राजूदादा पाटील हे वारंवार पत्रव्यवहार करत होते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेबरोबर का सदर जी अनधिकृत बांधकाम आहेत हे तुम्ही घोषित केल्याप्रमाणे निष्कासित करावे आणि ज्यांची जे जमीन मालक आहेत त्यांची जी जागा या रोडमध्ये गेलेली आहे त्यांना योग्य तो मोबदला देऊन सदरची कारवाई करण्यात यावी. परंतु वारंवार तक्रार करूनही देखील कुठल्याही प्रकारची कारवाई kdmc कडनं करण्यात आली नव्हती. त्यामुळे आम्ही KDMCने जी ऑर्डर दिलेली आहे त्याच्या संदर्भात एक जनहित याचिका दाखल केली होती हायकोर्टामध्ये, माननीय हायकोर्टामध्ये, का आपण KDMCला डायरेक्शन्स द्यावे का जे आपण ऑर्डर इश्यू केलेली आहे त्याप्रमाणे ती फॉलो करावी. आपल्यामार्फत आम्हाला आता समजण्यात आलं का सदर पिटिशन हायकोर्टाने ॲडमिट करून घेतलेली नाही आहे, त्याची ऑर्डर अद्यापही आम्हाला मिळालेली नाही आहे. ज्या वेळेला आम्हाला ती ऑर्डर मिळेल त्या बाबतीमध्ये आम्ही योग्य तो विचार करून पुढील कारवाई करू.
काका, हॉटेलच्या संदर्भामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती राजू पाटलांकडून. आता काय निर्णय आलेला आहे आणि काय समाधान आहे तुमचं आता?
राजू पटेलने हायकोर्टात याचिका दाखल केली होती, पण ते 22 तारखेचा निकाल त्याच्या विरोधात आला आणि तो आपल्या बाजूने दिलेला आहे.
काय नेमकं प्रकरण होतं हे सगळं?
कल्याण शिळफाटा रोडला जवळजवळ आमची 19 गुंठे जागा आम्ही दिलेली आहे. सर्वे नंबर 164, 65, 66, 210 आणि 211. तरी पण यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी यांनी या हॉटेलवर लक्ष ठेवून हे बेकायदेशीर हॉटेल आहे असं वगैरे तो दाखल करतो.
मग आज काय निकाल लागलाय काय?
आता हायकोर्टाचा निकाल लागला आहे ना काम आमच्या शेतकऱ्याच्या बाजूने.